नमस्कार, आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला आपला जो समृध्दी महामार्ग बनत आहे त्या समृद्धी महामार्गाचा आमने ते वाशेरे गावाच्या मध्ये जो ब्रिज होत आहे ते दाखवत आहे. तसेच समृध्दी महामार्ग हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं vadpe टेकडीपर्यंत कसा जातो ते देखील दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपण या वेअरहाऊसच्या इथनं निघालेलो आहोत आणि हे बघा, हे मोठे मोठे वेअरहाऊस आहेत आणि इथनं आपण क्रॉस होणार आहोत. आणि पुढे गेलो का आपले वाशेरे, बाबा बाबा चटके बसतात अंगाला, खतरनाक चटके बसतात अंगाला, खूप गरम होत आहे. बापरे, हेल्मेट घालायला पाहिजे होता तो. चला पुढे जाऊयात. इथे बाजूला समृध्दी महामार्ग आहे, इथे वेअरहाऊस याच्या मागे समृध्दी महामार्ग आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हॉर्न वाजवत आहे. आणि इथून पुढे गेलो का गाव लागतो, त्या गावातनं आपण पास होणार आहोत. बघा इथे आता पाऊस सुरू झाला का इथे खूप प्रॉब्लेम येणार आहे यायला जायला. इथे पाणी भरपूर भरतं आणि जी चढण आहे ते तुम्ही बघाल तर आयरन वॉल किती खतरनाक अशी चढण येते. पण आम्ही घाबरत नाहीत, म्हणजे आपण मराठी आहोत, घाबरणं आपल्याला नाही जमत. असो विषय तो नाही आहे, विषय आहे रस्त्यांचा. आणि इथून तुम्हाला समृध्दी महामार्ग दिसेल तर पाहिलात तर या जंगलाच्या मागे ते बघा समोरच समृध्दी महामार्ग तिथं बाजूने चाललेला आहे, Delhi Mumbai expressway via Nagpur Mumbai Samruddhi Mahamarg ते आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या वळणावरनं खडतर प्रवास करत आपण निघालेलो आहोत. खूप खडतर असा प्रवास आहे, दगड धोंड्यातनं प्रवास करत आहोत आपण. इथे खांडवल गाव आहे जो पुढे कल्याणसाठी जातो आणि हा आपला कुक्षेकडे जाणारा रस्ता. आणि कुक्षे इथे आता पाहू शकता आपण, इथे बघा, इथे गावाचा जी काय बोलतात कमानी, गावात प्रवेश करताना जी ती कमानी बनत आहे. हे बघा समोर इकडे समृध्दी महामार्ग, समृद्धी महामार्गाच्या बाजूने आपण चालवणार आहोत. हा बघा समोर एकदम समृध्दी महामार्ग, मोठा बोगदा आहे आणि वीटभट्टी, या वीटभट्टीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. हे बघा हे कुक्षे आणि आमने गावाला जोडणारा रस्ता आणि याचे काम सुरू आहे. हे बघा इथे रस्ता, नवीन रस्ता बांधत आहेत, त्याचे काम आहे. खूप उंच असा रस्ता आहे आणि बाजूने हा छोटा रस्ता. पूर्वी इथला रस्ता होता जो बंद केला, तोडला आणि इथनं आता नवीन रस्ता बांधत आहेत. आणि उतरण आहे. आणि हा जो रस्ता आहे हा जो बाजूने सर्व्हिस रोड रस्ता गावांना येण्या जाण्यासाठी तो हा रस्ता आहे. आणि हा मुख्य ब्रिज आपण पाहतो जाण्यासाठी त्यासाठी हा बनवत आहे. आणि अशा प्रकारे आपण समृद्धी महामार्गावर म्हणजेच मुंबई दिल्ली एक्सप्रेसवेवर आलेलो आहोत.
हा बघा, हा मुंबई दिल्ली एक्सप्रेसवे आणि इथे बाजूने पट्टा झाला थोडा सर्व्हिस रोड जो गावातल्या लोकांना येण्या जाण्यासाठी असतो. आणि हा मागचा एरिया जो आमने इथनं येतो रस्ता. जरी आपण इथनं याच्यावरनं चाललो असतो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं, तरी हा जो पट्टा याच्या बाजूने आपण गेला समृद्धी महामार्गावरनं आपण मुंबईकडे जाऊ शकतो, अन्यथा नाही. हा बघा, हा जो ब्रिज बनत आहे तो साईधारा इथे जो इंटरचेंज आहे जिथनं आपल्याला मुंबईवरनं येताना समृद्धीवर जाण्यासाठी लावावं लागेल, हे वेरा सोडतात, इथनं एक वरण आपल्याकडे समृद्धी घेऊन जाईल. आणि समोर जो दिसत आहे, आता पुढे गेला तुम्हाला दाखवतो एक वरण आहे, ती वरण घेऊन आल्यावर आपल्याला या ब्रिजवरनं जो ब्रिज बनत आहे या ब्रिजवरनं मुंबईसाठी जावे लागेल. मुंबईला जाण्यासाठी आपल्याला या ब्रिजच्या बाजूने जो रस्ता गेला आहे त्याच्यावरनं वळण घेऊन या ब्रिजवरनं असा असा जावं लागेल, तेव्हाच आपण पोहोचू. हा जो बाजूला काम चालू आहे हा समृद्धी महामार्गाचा आणि जो मधला काम आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. आणि हे बघा, बाजूने जो रस्ता तुम्हाला दिसेल एक जातोय तो रस्ता जेव्हा नागपूरवरनं तुम्ही याल, तो मुंबईला जायचा असेल तेव्हा तुम्हाला इथनं जावं लागेल या रस्त्यावरनं वळण घेऊन आला ब्रिजवरनं तुम्हाला तिकडे साईधाराला उतरावं लागेल. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. समोर जे दिसत आहे ते वडपे, वडपेची टेकडी. हे बघा, वरण हा, आणि याच्या बाजूला अजून एक वरण आहे. तो वरण म्हणजे तुम्ही जर मुंबईवरून आला दिल्ली मुंबईला जायचं असेल त्याआधी तो रस्ता ब्रिजवरनं उतरून आपल्या त्या रस्त्यावर जाणं आहे, जिथे ही जी रोड काय बोलतात रोड बनवते गाडी जी आहे ती त्याच्यासाठीच आहे. आणि समोर वडप्याची टेकडी, तिथे एक नवीन रस्ता बांधत आहेत, का समजत नाही त्याचा काय आहे ते. अशा प्रकारे आपण वडप्याची टेकडी इथे आलो आहोत आणि इथून मुंबईसाठी आपल्याला जाणे आहे. सरळ जो रस्ता चालला तो मुंबईसाठी जाणार आहे. हे नाशिकवरून आलेले वाहने, ते तात्पुरत्या स्वरूपात जो रस्ता बांधण्यात आलेला आहे त्याच्यावरून प्रवास करताना हे बघा बरेच कामे झाले. गर्डर उचलला जाते, तो गर्डर या दोन्ही मोठ्या गाडीने उचलला जाईल. आणि तिथे बघा एक गर्डर टाकलेला मुंबई नाशिक महामार्गासाठी, तुम्ही पाहू शकता. तो जेव्हा रस्ता रेडी होईल मुंबई नाशिक महामार्गाचा, त्याच्यानंतरच समृद्धी महामार्गाचा काय ते विचार केला जाईल. हे बघा नवीन रस्ता देखील बनत आहे आणि या गर्डर टाकून मुंबई नाशिक महामार्ग जो खणला गेलेला आहे त्याला ओके करताना, त्याला व्यवस्थित करताना चालू करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. खूप मोठा एक गर्डर टाकलेला आहे.
पाहू शकता, सर्वात मोठं काम आहे. तो मोठा ट्रॅक्टर टेम्पोमध्ये आला ट्रक, त्यामुळे राहून गेला. असो, तर आपण वडपेला चाललो आहोत. आता vadpe इथे मी तुम्हाला तो माजिवडे ते vadpe हा जो 26 किलोमीटरच्या रस्त्याच्या आत पदरीकरणाचे काम चालू आहे ते दाखवतो. अशा प्रकारे आपण vadpe इथे आलेलो आहोत आणि इथे ब्रिजचं काम सुरू आहे. ते vadpe ते माजीवाडा जे 26 किलोमीटरचा रस्त्याचं रुंदीकरणाचे काम सुरू आहे त्याचे काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता इथे vadpe उड्डाणपूल म्हणून बोर्ड लावलेला आहे आणि हा ब्रिज बनत आहे. हा बघा, हा इतका मोठा ब्रिज आहे. इथून vadpe ते माजीवाडा हा रस्ता सुरू होतो. वडपेचे जे काम चालू होतं इथनं सुरू होतो, तो पाहू शकता. हे बघा, इथे आता पिल्लर्स बांधून घेतलेले आहे. जी येणारी साईड आहे ती झालेली आहे कंप्लीट, त्याच्यावर देखील गर्डर्स टाकणं बाकी आणि जी जाणारी आहे त्याच्या आताच काम सुरू आहेत. हे बघा, पिल्लर्स टाकत घेतलेले आहेत. vadpe ते माजीवाडा सरळ गेल्यास मुंबई ठाणे येथे जायला लागते आणि समोर हा जो रस्ता आता जिथं आपण वळण घेत जाऊ, हा जुना आग्रा रोड म्हणजे भिवंडीतनं येणारा रस्ता. आपण जुन्या आग्रा रोडवरून चाललेलो आहोत. हे vadpe गाव, त्या आतमध्ये vadpe गाव. आज आपल्यासाठी आपली मराठी या यूट्यूब चॅनलवर सतत नवीन नवीन रस्त्यांचे नवीन नवीन व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे आणि व्हिडिओ इथे संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.